हाय मित्रांनो, नमस्कार. सगळ्यांचं एकच म्हणणं असतंय, मला टाईम कसं काय भेटतो व्हिडिओ वगैरे करायला. मला सांगायचं आहे, टाईम भेटत नसतो, टाईम काढावा लागत असतो. हे बघा, हे चलत चलत ब्लॉग शूट करते मी, कामावरून चालले घरी. तर म्हटलं मला ना अशा म्हणते तो बा पाहुणे रावळे किती नाव ठेवतात बाई, आम्ही बी केलं असतं. पाहुणे रावळे किती नाव ठेवत्या, नातेवाईक किती नाव ठेवत्या, तुम्ही बरं बाई व्हिडिओ करता, तुम्ही बारा तास ड्युटी बी करता, तुम्हाला कसं काय बाई टाईम सापडतो. ह्या काय असा टाईम सापडतो, टाईम सापडत नसतो, टाईम आपल्याला काढावा लागतो, समजलं का? आणि करायचं म्हणल्या काही पण होतंय. लोकांना तर इग्नोरच करावं लागत असतंय. लोक जगू न देत नाहीत, मरू न देत नाहीत, लोक पायी चालू देत नाहीत, लोक घोड्यावर चालू देत नाहीत. त्याच्यामुळं लोकांना एकदम इग्नोर करायचं. ओके. मी आता चाललेली आहे ड्युटीवरून घरी. बघू शकता तुम्ही शिर्डी, ज्याने ज्याने शिर्डी बघितलीच नाही ते माझ्या व्हिडिओमध्ये बघू शकता शिर्डी. तर जाता येताना मला ट्रॉफिकला समोर जावं लागते. एक तर मी सायकलीवर असते, समोरून गाड्या येतात, पुन्हा तितक्यात मला ब्लॉग शूट करायचं असतंय. म्हणजे खूप खूप आणि काय काही जण मला काय म्हणतात, तुम्ही व्हिडिओ कसं काय शूट करता का? बघा हे लोकेशन कसं काय दिसतंय, नगरपंचायत बी दिसती समोरून आणि इकडून मंदिर बी, मंदिराचे ते खाली लिहिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. ते बघा, ते बघा. तर अशी शिर्डी आमची सुंदर शिर्डी बघू शकता तुम्ही. तुमच्या घरी बसल्या बसल्या तुम्हाला शिर्डी बघायला भेटती. शिर्डीचं दर्शन. ह्या काही माझी बाईक दिसली का तुम्हाला? एवढ्यात माझी बाईक दिसते. ह्या काही लोक कसे शूट करीत राहते बाबांच्या मूर्तीला, म्हणजे असं आहे का सगळे लोक व्हिडिओ शूट करायलेले, कोणी फोटो काढायलेले बरं का. हे फुल म्हणजे कधी पण गर्दी तुम्हाला संपलेले दिसणारच नाही. चलत चलत मग हे इकडचा रोड आला. हे बघा पुढून तर समोरून तर पालखीची गर्दी, बापरे आता मी कशी जाणार, एवढी सगळी पालखी बघा, बघू शकता तुम्ही कितीच पालखी मोठी आहे. ही मुंबईवरून आलेली बरं का पायी पालखी, नवी मुंबईवरून, नवी मुंबईवरून आलेली पायी पालखी ही. आणि माझ्या म्हणजे वाटातच आहे, आता मला जायला वेळ लागणार आहे एवढ्या पालखीतून, एवढे लोक पार करून माझी सायकल आणि ते लोक क्रॉस करत करत मला किती वेळ लागेल. ह्या काही नगर शिर्डी नगरपंचायत शिर्डी बघितली का, नगर परिषद शिर्डी हा का. आणि तिथंच आहे पालखी, खूप लोक पुढून माझ्या, बघितलं का गर्दीच गर्दी. आता ह्या ट्रॅफिकमधून कसं तरी जाते पुढं. बघू शकता गाड्या आणि घोड्या आणि रिक्षा आणि त्याच्यात माझ्या सायकलचा कधी नंबर लागायचा. आणि तितक्यात आता ह्या काही लोक इतके समोरून मला जाऊनच देणार, काय करू, सगळे आडवेच उभा राहिले, थोडा तरी रोड सोडला नाही. ह्या काय बघितलं का, खूप त्यांचं म्हणजे नाच गाणं ते चाललेलं आहे, खूप म्हणजे वाजत ते ते नाचताय ते करताय, त्यांचा आवाज ऑफ करून टाकला मी, बघू शकता तुम्ही. आणि आता संक्रांत आलेलीच आहे.
बघा हे पालखीवाले, ह्या काही पालखी दिसली का? साईबाबाच्या पालखीचं कोणाकोणाचं दर्शन झालं त्यांनी ओम साईराम लिहा कमेंटमध्ये. साईबाबाची पालखी बघू शकता तुम्ही. झालं का दर्शन? हां, ह्या का निघले कशी तरी बाहेर निघले बरं का, पालखीच्या बाहेर गर्दीतून कशी तरी बाहेर निघले. हां, ह्या काही मुंबईवरून आलेली पालखी सोहळा बघितला का? नवी मुंबईवरून वाचू शकता तुम्ही. नवी मुंबईवरून आलेली पालखी सोहळा आहे, पदयात्रा श्रीरामनगरमधून एंट्री करून घरी येताना बघितलं का तुम्ही? आमची घराकडे जायची कमान श्रीरामनगर, आमचं श्रीरामनगर. इथं लोक संक्रांत आली का नाही तर पतंग उडवायला चालू आहे पोरांचा. किती मजा घेत आहेत ते पतंग उडवायची, बघू शकता. सगळे पोरं मस्तपैकी पतंग उडवताय, मस्त तळ्यावर असे पतंग उडवताय. संध्याकाळचा टाइम आहे, मस्त पतंग उडवत.
मित्रांनो नमस्कार. सगळ्यांचं एकच म्हणणं असतंय दाखवते.
अशी माझी फजिती बघितली का? ही माझी गाडी,
ह्या काही अशी सायकलवर मी सायकलनी ह्या सायकलनी मी प्रवास करते.
या गाडीवर माझा प्रवास.
ह्या काही प्रवास करणं माझं ही वाट असती.
कशी वाटली?
इकडं जायचंय मला चार किलोमीटर. कशी चालते माहिती का? कशी येते शिर्डीला ह्या हे माझी सायकल दिसली का?